बकासूर कमबॅक करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. ते मैदान कोणतं? तर सत्तावीस जुलैला भव्य दिवस एक मैदान पार पडतं आहे. आदतचं मैदान असणार आहे मित्रांनो. अं, बकासूरचा जो गुरु गुरु आहे सोन्या पन्नास पन्नास, याच्याच नावाने हे मैदान भरतंय, म्हणजेच सोन्या पन्नास पन्नास केसरी. ठिकाण असणार आहे तालुका माण, जिल्हा सातारा. या मैदानात मित्रांनो <clears throat> Bakasur येणार. मग बकासूर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाला आहे. पायऱ्या देखील तसा टॉपचाच पाहिजे. होय मित्रांनो, पायऱ्या देखील तसाच टॉपचा आहे. तो म्हणजे आत्ताच जे विनायक शेठ लेंगरे यांची नवीन खरेदी आहे देवाभाई. होय मित्रांनो, देवाभाई आणि बकासूर आपल्याला शंभर टक्के मैदानामध्ये पाहताना दिसणार. आणि या मैदानामध्ये मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात तब्बल साठ बैल बा बैलगाडा मालक गुलालात असणार आहेत. आणि या मैदानात बकासूर जो बकासूरचा जो गुरु आहे सोन्या पन्नास पन्नास याचा एक तुफानी फेरा देखील पाहताना दिसणार आहे. तो म्हणजे विनायक शेठ लेंगरे यांचाच सुलतान. या जोडीने एकेकाळी संपूर्ण महाराष्ट्र गाजवून ठेवला होता. नक्कीच या जोडीने देखील तुफान पाहायला लागेल. मित्रांनो, तुमचं मत काय? बकासूर या मैदानात गुलाचं मानकरी होईल का? बकासूर आणि देवाभाई कसे पळतील पळतील कमी करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा दावणीला जो भुंगा आहे, भुंगा या मैदानामध्ये पळताना दिसेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर हे आदतचं मैदान आहे, त्यामुळे भुंगा या मैदान मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. बघूया, अजून तरी फिक्स काय अपडेट नाही. तुमचं मत काय? भुंगा या मैदान पाहताना दिसेल का किंवा पायाला दिसाय पाहताना दिस दिसाय पाहिजे का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.